श्री स्वामी समर्थ. 21 सप्टेंबरला भाद्रपद अमावस्या आहे. अर्थातच सर्वपितृ अमावस्या म्हणून आपण पितृंच्या प्रती व्यक्त भावना करत असतो आणि त्याचबरोबर कृतज्ञताही व्यक्त करत असतो. हा दिवस आपले पूर्वज जे अचानक गेले आहेत, अपघाती गेले आहेत त्यांच्याप्रती आणि जे मागील पिढ्यांमध्ये गेलेले लोक आहेत त्यांना त्यांचे स्मरण करून त्यांचे ऋण आपण जणू काही फेडण्याचा प्रयत्न करत असतो. या दिवशी तिलमिश्रित पाण्याने तर्पण करावं. दक्षिण दिशेला तोंड करून या दिवशी वाहत्या पाण्यात काळे तीळ सोडावे. तसेच पूर्वजांची माफी मागावी, भुकेल्याला अन्न द्यावे आणि वस्त्र द्यावे, तसेच दक्षिणाही द्यावी. ब्राह्मण भोजन या दिवशी विशेष महत्त्व असल्याने नक्की घालावे आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच पिंपळाच्या झाडाला पाणी घालून ओम पितृदेवाय नमः म्हणावे व पिंपळाच्या झाडाच्या आजूबाजूलाच आपण जर मुंग्यांना साखर खायला घातली तर आपल्याला पितृदोष नक्कीच कमी झालेला दिसेल. या दिवशी शक्य असेल तर काळ्या कुत्र्याला पोळी खायला घाला आणि या दिवशी आपण जो नैवेद्य कावळ्यासाठी तसेच गाईसाठी करणार आहोत, त्याचबरोबर कावळ्याला आपण तूप भात हा आवर्जून या दिवशी घालायचा आहे. तसेच या दिवशी एक दिवा हा संध्याकाळच्या वेळेला दक्षिण दिशेला तोंड करून लावावा आणि पितृंना नमस्कार करावं. तसेच तिळाचे लाडू करून आपल्या घरच्या मंदिरात किंवा कुठल्याही मंदिरामध्ये नैवेद्य दाखवावा आणि ते लाडू गाईला दान करावे किंवा खायला द्यावे. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करायला विसरू नये. तसेच या दिवशी राशीनुसार काही दान मी आपल्याला सांगणार आहे. तर त्यामध्ये मेष राशीच्या लोकांनी जर या दिवशी गहू आणि गूळ जर दान केले आणि त्याचबरोबर लाल फुलंही या दिवशी कुठल्याही मंदिरामध्ये जर वाहिले तर नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र आणि मिठाई हे गरजूला दान करायचे आहे. तर मिथुन राशीच्या लोकांनी मूग या दिवशी दान करून हिरव्या वस्तू जर दान करता आल्या तर नक्की करा. तसेच कर्क राशीच्या लोकांनी पांढऱ्या वस्तू आणि पांढरे जिन्नस जे काही साखर तांदूळ हे जर दान करता आले तर नक्की दान करा. तसेच सिंह राशीच्या लोकांनी लाल वस्त्र, तूप, गूळ या वस्तू गरजूंना तसेच वृद्धाश्रमात दान देता आल्या तर नक्की द्या. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी जे गरजू व्यक्ती आहेत, ज्यांना औषधाची अत्यंत गरज आहे, तर अशा लोकांना औषधं हे दान करा. तसेच विड्याचे पानही या दिवशी शक्य असेल तर दान करावे. तूळ राशीच्या लोकांनी गरिबांना कपडे द्यावे, लहान मुलांना हौशेच्या वस्तू द्याव्या आणि शक्य असेल तर एखाद्या आधार आश्रमामध्ये एखाद्या मुलीच्या कन्यादानासाठी काही पैसे दान देता आले तर नक्की द्या. वृश्चिक राशीच्या लोकांनी महादेवाच्या मंदिरात किंवा एखाद्या नागदेवतेच्या मंदिरात जाऊन दूध हे नक्की वाहायचं आहे आणि नवनाग स्तोत्र हे म्हणायचं आहे. धनुराशीच्या लोकांनी या दिवशी चना डाळ आणि पिवळी मिठाई ही दान करायची आहे. तर मकर राशीच्या लोकांनी कामगारांना किंवा जे हाताखाली काम करणारे लोक आहेत यांना अन्नदान किंवा वस्त्रदान हे नक्की करा. कुंभ राशीच्या लोकांनी एखाद्या हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि अपंगांना ज्या गरजेच्या वस्तू आहेत ते दान करायचे आहेत. तसेच या कुंभ राशीच्या लोकांनी मिठाईही दान करायची आहे. मीन राशीच्या लोकांनी या दिवशी मंदिरामध्ये जायचं आणि तांब्या, पितळ अशा धातूचं दीपदान हे या दिवशी करायचं आहे. या दिवशी ओम पितृभ्यो नमः या मंत्राचा जप जास्तीत जास्त करायचा आहे. पितृस्तोत्र वाचायचं आहे, तर्पण करायचं आहे आणि गेले 15 दिवस पितृपक्षातले आपल्याला जर काहीच करता आले नाही तर सर्वपितृ अमावस्येच्या दिवशी मात्र आपल्याला नक्कीच पितृंची सेवा हे करण्याचा अत्यंत चांगली संधी आहे. तर ती आपण न घालवता आपण सर्व सेवा करायची आहे. तसेच आपल्या घरातील जे वरिष्ठ आहे त्यांनाही या दिवशी जास्तीत जास्त खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, त्यांची सेवा करा. तसेच कुत्रं, मासे, मुंग्या यांना जर जे जे काही शक्य आहे ते दान करण्याचा प्रयत्न करा. अत्यंत सोपे उपाय आहेत. या दिवशी लाभ करून घ्या आणि पितृदोष हा कमी करा. Doctor Neha Joshi, Datta Anagha Vastu Research Centre, Nashik.